हो हो तिथे.
आयलं होल आहे हा इथं, पण होलमध्ये तर काय गेला नाही तो. दिसतंय
आता बाहेर आलतो इथं.
मोठा आहे छोटा आहे? म्हणजे भेटून जाईल मग.
ते निळे कॅन आहे ना, तिथे गेला आता. इकडं आलता उंदरामुळे परत आत गेला तिथं.
अच्छा भेटन भेटन. ते कोपऱ्यात गेला असेल भाऊ, कुठं माहिती का?
इकडे ना.
हा वाडीमध्ये गेला असेल, वाड्यांमध्ये.
अरे काल बघितलं आम्ही तिथं, मला हे म्हणले नाही नाही इथं
हा तू काल का नाही फोन केला? कालच भेटला असता. उंदीरला येत ना आपल्या इथं, त्याच्यामुळं. हा
ओळखून आला कोणता आहे.
दामन आहे
दिसली का?
हो.
इकडे नाही हलला.
आत घुसलो तर.
काढायचं काय?
हा हा काढून ते.
वरती.
तू रात्रीच फोन करायचा, भेटला असता आपल्याला रात्रीच.
आम्हाला वाटतं जाईल गाडी होतो असं वाटतं.
हे बाहेर घेऊ का इथंच टाकू?
थोडंसं इथं टाका ना. हा ते घेऊन बाहेर मग नंतर.
कोणाला?
वाड्यामध्ये गेलेला आहे मित्रांनो. आणि गोठा इकडं काटा चालू त्यांना काल पण दिसलेलं म्हणतात. आत्ता तर बघितलं आपण 10 महिने चांगलाच मोठा. तर शेतकऱ्यांना काळजी घ्या, असे वाडं काढताना उंदीर बेडूक येतात आणि उंदीर बेडूक आले की असे साप येतात. आत्ता हाय बिन विषारी धामण, पण विषारी असतात. तर 100% असं वाडं काढताना शक्यतो आपण हाताने वरती हात घालत असतो पेंडे काढण्यासाठी, आणि पाय असतात असे खाली बुडाशी, त्याच्याने काय होतं असे snake बाईट होण्याचे चान्सेस जास्त असतात. कारण हा साप हा खाली बसलेला असतो आणि हालचाल समोर झाली ते काय करतात आपल्याला बाईट करतात. तर आता धामण साप आहे, त्यांचे इष्टभाऊ रेस्क्यू करणार आहे, पाहूया कशा पद्धतीने ते. वरती होता का इथं?
आणि तर तिथून बाहेर नाही तोंड काढलं नेमकं मी गमेल ठेवलंय,
अच्छा ह्याच्यात बसला असेल मग वरती ह्याच्यामध्ये.
गमेल ठेवायला आलो मला दिसलं, मग मला बघितलं खाली गेलं ते.
अच्छा तोंड काढून थांबला होता फक्त.
हा
हा उंदराच्या पाठीमागं आला असेल. लयच मोठा आहे.
हो हो तिथे.
आयलं होल आहे हा इथं, पण होलमध्ये तर काय गेला नाही तो.
काढू का पेंडी?
ही काढा डायरेक्ट भाऊ ही.
बरं झालं होलमध्ये नाही गेला तो. होल होतं बघ भाऊ. हा, पण होल म्हणजे जायलाच त्याला जागाच नाही. त्याने ट्राय केलाच नाही.
लहान नाही हो, इथे लय मोठं होतं ते.
एक धामण धामण जातीचा साप आहे. नाही, त्याला जागाच नाही खाली. धामण जातीचा एक साप आहे, कोपऱ्यातून बसलाय उंदीर बेडूक यांना खाण्यासाठी. आता हा पेंडीमध्ये जाऊन बसलेला आहे थोडासा वरती पेंडीच्या इथं. ह्याला काय करू, पेंडी काढू आणि असं रेस्क्यू करून घेऊ. आणि पाठीमागं आलं का अशी जाळीदार शेपटी असते, समजून जायचे की धामण जातीचा बिनविषारी साप आहे. पेंडी काढायची आणि पकडायचं. बघू शकता तुम्ही, त्याला जायला होलच नाही. होलच नसल्या कारणाने तर कसं इथं निवांत असं आहे बघा. जर होल असतं त्याला तर तो आपल्याला आता भेटला नसता. तोंड छोटं, तोंडाखाली काळ्या उभ्या रेषा, पाठीमागं पूर्णपणे जाड आणि इकडं तुम्हाला जाळीदार शेपटी अशी दिसून येईल. आवाज आणते बघा फुसफुस. अरे सगळं तुम्ही या.
लय मोठं आहे ते. आता कुठं सोडणार?
याला द्यायची जंगलात सोडून.
लय मोठं आहे.
बाबा मोठा आहे की नाही?
हा हा.
तर मशीनला आडा वगैरे मारतोय. अंधश्रद्धा आहे मित्रांनो.
ते इथं फिरत बरं.
आता इथं कालपासून फिरतोय बघा, एकाही म्हशीला काही धक्का फटका झालेला नाही आहे. लोकांची अंधश्रद्धा आहे की म्हशींना आडा मारतो, दूध पितो, पिळा मारतो, पण सापच हा धामण जातीचा मुळात बिनविषारी.
हे ना.
बघा कालपासून हे काय केलं का म्हशीला?
नाही ना.
हे लोकांच्या अंधश्रद्धा आहे, साप काय नाही करत जनावरांना.
हा हा.
तुम्ही म्हणता की आडा मारतो, दूध पितो, बरोबर ना?
हा हा. हम्म.
असं काय नाही करत. कालपासून आहे, तुम्हाला काल दिसला तर रात्रभर येत होता.
हा
एखाद्या तरी म्हशीला काय केलंय का?
हा हा.
पारडे छोटे त्याला काय केलंय का? ह्या लोकांच्या अंधश्रद्धा आहेत. आता काल तुम्हाला दिसलाय, पण ह्याच्या अगोदरपासून येतोच आहे ना तो.
हम्म.
पण आता पण तुम्हाला निदर्शनास आलेला नाही तो. काही नाही करत असं साप. हे लोकांच्या अंधश्रद्धा. हा सापच बिनविषारी आहे. आता याच्या शेपटीमध्ये काटा सांगितलाय, तो कुठं काटा आहे बघा.
हम्म.
ही शेपटी कुठं काटा आहे याच्यामध्ये? हे बघा, काटा नाही. अंधश्रद्धा आहेत लोकांच्या की काटा असतो शेपटीमध्ये म्हणून.